त्याच वाईट बट बाकी काय नाही हो त्याचं कवळ कात चेहऱ्यावर मारले असेल चेहरा असा सुजला होता तिचा चेहऱ्यावर मारले असेल तोंडा मध्ये चेहरा सगळा सुजलेला आहे तिचा देणार नाही ना। ना। ना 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 ना। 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 पळून बरोबर पाच दिवस त्याचे पाच लोक करून काय ते नऊ मारल्या रोज मुलीला घालवली तर घालवली बाळाला किती आमचा जीव कस होता आणि हे हॉटेलला जाऊन म्हटल्यावर ते ताव अटक केले तरी त्यांना आय ते डबे येतात हॉटेलचे म्हणजे किती म्हणजे काय म्हणायचं सांग आज ह्या लोकांनी मीडियाने जर नसता आमच्या पाठीशी उभे राहिले तर काय झालं सांगतात अशी आणि तशी केली हे तुम्ही म्हणता की मी मुलासाठी जगले उभी राहिली मग माझी मुलगी एवढी कमकुवत आहे का कि ती मुलाकडे बघून फाशी घे जीव असं वाटत इतका लहान मुलगा समोर असताना कसं कोण कोणत्या आईला वाटलं हो कोणत्या आई एवढी आई कुठली आई सारखी त्याच्यात कुणी नाही म्हणतात ना समोर असत आणि तुम्ही पार्टी मागे आहे तरी पण असं कोणी करू शकतात तिला जर एवढं मारलेलं बघितलं असतं तर आम्ही तिला सोडली तरी असते कधी तरी समोर आत्महत्या ना? कर नाही कुठलीच आई एवढी निर्णय नाही की कवळ्याची बाजू बाजूला कसा आहे ना भाऊ की मी पण ग्राउंड लेव्हल वरती खूप काम करते आणि मी कडे बघितलेलं असं जे मारहाण प्रकरण आहे ते असं नवीन नाही आज सगळे घरामध्ये असंच मारहाण होत आहे महाराष्ट्रामध्ये पण असं कोणतीही महिला लवकरच असा, असा, असा मुलाबाळा आहे तो असा कदम उचलू शकत नाही उचलू लवकर आई आई हो तेच ना आणि आज माझ्यावरती मला पण सगळ्यांना माहिती आहे माझ्यावरती काय काय झालं पण मी पण ह्याच कदम उचलणार होती पण उचलला नाही मुलं तोंड तोंड इक्कीस वर्षाच्या मुलगा त्याच्यासाठी मरल का हा मरल का तुम्ही तुम्ही जसं म्हणता की मी मुलांसाठी मुलाकडे बघून उभी राहील त्याच वरती तुम्ही की त्यांनी मर्डर केलेलं आहे तुमची मुलीला इतकी लहान होती किती तेवीस वर्षाची होती एकवीस वर्ष्या वर्षाची तुम्ही अशी प्रत्येक घरामध्ये आहे किती एक आहे मला लेडी आणि खूप म्हणजे त्यांचं महाराष्ट्र उपकार म्हणायचा आमचं उपकार देवा शपथ घेऊन सांगतो मीडियाचं खरंच